ब्रेकिंग न्यूज, शेतकऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी बातमी. शेतजमिनीपासून ते घरकुलापर्यंत महसूल विभागाने अठरा मोठे निर्णय जाहीर केलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून झालेले या शंभर दिवसाचा सात कलमी कृती आराखड्याच्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली महसूल विभागाने अठरा मोठे निर्णय घेतलेले आहेत. चला तर शेतकरी बांधवांनो, पाहूया कोणते आहेत ते अठरा मोठे निर्णय. राज्यातील महसूल विभागाने गेल्या शंभर दिवसात व्यापक सुधारणा करत एक नवा प्रशासकीय आयाम घडवून आणला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या शंभर दिवसाचा सात कलमी कृती आराखडा या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली महसूल विभागाने अठरा मोठे निर्णय घेतलेले आहेत. चला तर पाहूया कोणते आहेत ते अठरा मोठे निर्णय. नंबर एक, नवीन वाळू रेती धोरण दोन हजार पंचवीस. राज्याच्या वाळू उपेक्षित धोरणात मोठे परिवर्तन करण्यात आले आहेत. वाळू डेपो बंद, लिलाव पद्धतीद्वारे विक्री आणि घरकुल बांधण्यासाठी दहा टक्के वाळू राखीव ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नंबर दोन, फेसलेस नोंदणी आणि वन टेस्ट व वन रजिस्ट्रेशन. राज्यातील कोणत्याही कार्यालयात मालमत्तेची नोंदणी करण्याची मुभा असणार आहे शेतकऱ्यांना. आता कागद कागदपत्रासाठी आता कार्यालयात जावे लागणार नाही शेतकऱ्यांना. नंबर तीन, छत्रपती शिवाजी महाराज महसूल समाधान शिबिर. तर गावागावात महसूल शिबिरे आयोजित करून तातडीने प्रकरणे निकाली लावण्याची पद्धत कार्यपद्धती चालू केली आहे. नंबर चार, सिद्धी व्यवस्थापनासाठी विशेष योजना. नंबर पाच, जिवंत सातबारा मोहिमेचा वेग. मयत खातेदारांच्या पाच लाख उतार्यावर वारस नोंदणी करून शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारे देण्यात येणार आहे आता. नंबर सहा, एम स्टँड वापर अनिवार्य. नैसर्गिक वाळूचा पर्याय म्हणून एम स्टँड वापरण्याची सक्ती पर्यावरणपूरक बांधकामाला चालना देणार आहे. नंबर सात, शेतकऱ्यांना रस्त्यावरील अतिक्रमण हटवणे. अतिक्रमण विरोधी मोहिमेत पोलीस बंदोबस्ताची मोहीम मोफत मिळणार आहे शेतकऱ्यांसाठी आता. नंबर आठ, शेत रस्त्याची सातबारा नोंदणी. शेतकऱ्यांच्या खाजगी रस्त्यांना कायदेशीर मान्यता मिळणार आहे. नंबर नऊ, जन्ममृत्यू प्रमाणपत्रासाठी कायद्यात सुधारणा. बोगस प्रमाणपत्राची डाच थांबवण्यासाठी सुधारित कायदेशीर तरतूद करणार आहेत आता. नंबर दहा, ड्रोनद्वारे खाण तपासणी. मायनिंगची अचूक माहिती मिळवण्यासाठी ड्रोन यंत्रणाचा वापर करण्यात येणार आहे. नंबर अकरा, ई मुद्रांक प्रमाणपत्र घर बसल्या मिळणार आहे. कोणत्याही कागदपत्रासाठी सादर करताना ई मुद्रांक ऑनलाईन उपलब्ध आहे. नंबर बारा, गाळ माती मुरुम मोफत मिळणार आहे शेतकऱ्यांना. आता सरकारी कामासाठी लागणारी साहित्य शेतकऱ्यांना व गरजू नागरिकांना मोफत देण्यात येणार आहेत. नंबर तेरा, घरकुलासाठी वाळू घरपोच होणार आहे. घरकुल बांधणाऱ्यांना मोफत वाळू रॉयल्टी घरपोच देणार येणार आहे. नंबर चौदा, शैक्षणिक दस्तऐवजासाठी मुद्रांक शुल्क माफ. विद्यार्थ्यांसाठी पाचशे रुपयाच्या स्टॅम्पची सक्ती रद्द करण्यात आलेली आहे. नंबर पंधरा, सलोखा नियोजना योजनेला मुदतवाढ मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या वादावर कायमस्वरूपी तोडगा देणारी योजना आता कायमच सुरू राहणार आहे. नंबर सोळा, माझी जमीन माझा हक्क अभियानासाठी राज्य समिती जमिनीच्या हक्कासाठी व्यापक अभियान राबवण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करणार आहे. नंबर सतरा, ऐंशी नवीन जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती. प्रशासकीय विक्री केंद्रांचा महत्त्वपूर्ण टप्पा निर्माण होणार आहे. नंबर अठरा, नक्षा प्रकल्पाचा मान्यता मिळणार आहे. शहरी भागांमध्ये भूसंपत्तीच्या नकाशाची अचूकता वाढवण्यासाठी नवीन डिजिटल यंत्रणा चालू होणार आहे. तर असे आहेत हे नंबर एकूण अठरा प्रकल्प.